महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सोबत जे पाहुणे आहेत ते Keshav Upadhyay आहेत.
नमस्कार.
Keshav Upadhyay हे राज्य भाजपचे मुख्य प्रवक्ते आहेतच, पण त्यासोबत त्यांनी यावेळच्या निवडणुकांमध्ये फार महत्त्वाची भूमिका देखील बजावलेली आहे. नियोजनामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. केशवजी, खूप खूप स्वागत आपल्या जय महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार.
खरं तर पत्रकार म्हणून सुद्धा आपण अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत. त्यानंतर ज्यावेळी आपण मुंडे साहेबांसोबत होतात, अख्खा महाराष्ट्र आपण पालथा घातलेला होता, अगदी जवळून निवडणुका पाहिल्या आणि इतक्या वर्षांमध्ये ज्या निवडणुका पाहिल्या त्यामध्ये आणि आत्ताची निवडणूक ह्याच्यात तुम्हाला काय वेगळेपण जाणवलं?
खरं म्हणजे प्रत्येक निवडणूक ही पूर्वीपेक्षा खूप वेगळी असते. त्यामुळे स्वाभाविकपणे मी आता जवळपास 99 पासून गेले 25 वर्ष निवडणुका बघतोय. प्रत्येक निवडणुकांमध्ये वेगळे बदल होत गेले, निवडणुकांमध्ये सर्व प्रकारचे बदल होत गेले. म्हणजे कार्यकर्त्यांमधला बदल होत गेला, राजकीय पक्षांच्या प्रचारामध्ये बदल होत गेला. त्यामुळे एक प्रकारे प्रत्येक निवडणूक ही पुढे पुढे जात राहणार राहिली. फक्त एक त्याच्यामध्ये की लोकांपर्यंत पोहोचण्याचे मार्ग सुद्धा राजकीय पक्ष वेगळ्या पद्धतीने निवडायला लागले. त्यामुळे यापूर्वीची लोकसभा अगदी फार जुने जायची गरज नाही, किंबहुना लोकसभेची निवडणूक वेगळी होती जी 6 महिन्यापूर्वी महाराष्ट्रात झाली. आत्ता 6 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक होती ती पण खूप वेगळी आहे. कमीत कमी कालावधीमध्ये लोकसभा निवडणूक आपल्याला जवळपास 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठा स्पॅन झाली होती. विधानसभा निवडणूक एकाच टप्प्यामध्ये झाली आणि जाहीर झाल्यापासून 30-35 दिवसामध्ये निवडणूक संपूनही गेली. इतक्या कमी कालावधीमध्ये ज्या पद्धतीने निवडणूक लढवली गेली ते त्याचं वेगळेपण नक्की होतं. पण प्रत्येक निवडणूक खूप वेगळी आहे. ही निवडणूक खूप वेगळ्या पद्धतीची आहे. एक प्रकारे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारे महाविकास आघाडी 3 पक्ष, Mahayuti 3 पक्ष असे समोरासमोर लढतायत. त्यातनं आता बघूया 23ला काय येतं.
6 पक्ष असताना देखील अपक्ष उभे ठाकले होते, काय सांगाल तुम्ही, तुमच्या पक्षानं देखील
नाही, मला खरंच म्हणजे असं आहे की 2-3 गोष्टी आहेत. एक तर सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 27 साली डिलिमिटेशन होण्याची शक्यता आत्ताच्या ह्याच्यानुसार आहे. त्यामुळे प्रत्येक विधानसभेचं स्वरूप बदलणार आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला असं वाटत होतं की संधी मिळाली तर हीच आहे, नाहीतर पुढची संधी नाही. कारण पुढच्या विधानसभाचं स्वरूप बदलेल, वेगळ्या प्रकारच्या विधानसभा येतील, त्यामुळे आत्ताच्या विधानसभा परत असतीलच असं नाही, त्यांचे आकार असतील म्हणजे त्याचे आकार बदललेले असतील. त्यामुळे अशा पद्धतीने जर आत्ता लढायचं असेल तर आत्ताच लढलं पाहिजे. आणि स्वाभाविकपणे तिन्ही पक्षामध्ये 3 पक्ष एका एका आघाडीमध्ये एकत्र आल्यामुळे जी एक नॅचरल तिथल्या प्रत्येक समजा असं गृहीत धरू की सगळं 6 पक्ष वेगळे लढले असते तर कदाचित अपेक्षा संख्या कमी झाली असती, कारण त्या पक्षामध्ये ते सामावले गेले असते सगळे उमेदवार.
सामावले गेले?
या उलट एकाच एक लढ करण्याचा सगळ्यांचा प्रयत्न झाला. भारतीय जनता पार्टी, Shiv Sena आणि राष्ट्रवादी यांच्यासह जागा वाटप झालं. आता पक्ष प्रत्येक पक्षातले जिथे ज्यांना जागा मिळाली नाही तिथले जे इच्छुक होते, जे महत्वाकांक्षी होते, त्यातल्या ज्यांना शक्य आहे त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न झाला. पण जे कन्व्हिन्स झाले नाही, ज्यांना निवडणूक लढवायचीच होती ते अपक्ष उभे राहिले आणि त्याच्यामुळे अपक्षांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली या निवडणुकीत दिसते.
खरंय. आणि अपक्षांना थांबवण्यासाठी सुद्धा अनेक प्रयत्न करण्यात आले. आपण देखील त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली होती, मग ती बोरिवलीची विधानसभा का असेना.
भारतीय जनता पार्टी ही एक पारिवारिक पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी एक कौटुंबिक पक्ष आहे आणि त्यामुळे कुटुंबामध्ये ज्यावेळी चर्चा सुरू असते त्यावेळी एक प्रकारे मतं मांडली जातात, ती कुटुंबातच मांडली जातात आणि कुटुंबात ज्यावेळी एखादा निर्णय होतो तो निर्णय मात्र सर्वांनी मिळून तो निर्णय अंमलात आणण्यात असतो. हे भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. त्यामुळे तिकीट वाटपापूर्वी स्वाभाविक आहे, पक्ष मोठा आहे, अनेक प्रकारे अनेक सर्व समाज घटक भारतीय जनता पार्टीशी जोडलेले आहेत, त्यामुळे नॅचरल आहे की अनेक ठिकाणी अनेक लोकांना असं वाटणार एकापेक्षा अधिक इच्छुक उमेदवार आहेत, उमेदवारी एकालाच देऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये ज्याला उमेदवारी मिळाली नाही त्याला दुःख वाटणं, त्याच्याबद्दल त्याला आपल्याला का मिळालं नाही असं वाटणं हे नॅचरल होतं. पण भारतीय जनता पार्टीचं हे वैशिष्ट्य आहे की एकदा का भारतीय जनता पार्टीला निर्णय झाला की आम्ही जो उमेदवार असेल त्याच्या पाठीशी उभे राहतो. त्यामुळे असे जे कोणी उभे होते त्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने सांगितलं आणि त्यांनीही ते समजून घेत भारतीय जनता पार्टीमध्ये कुठेही बंडखोरी झाल्याचं आपल्याला दिसत नाही, सगळे एकदिलाने कामाला लागले.
यावेळी मतदानाचा टक्का वाढलेला आहे, महिला मतदारांचा टक्का वाढलेला आहे, निर्णायक असा आहे. तुम्हाला वाटतं की लाडकी बहीण योजना क्लिक झालेली आहे, त्याची फलश्रुती आहे?
मला असं वाटतं की नाही, असं आहे की तीन अधिक टक्केवारी झाली आणि एक ढोबळ सिद्धांत म्हणतो अधिक टक्केवारी ही प्रस्थापितांच्या विरोधात असते, पण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मात्र उलटं घडत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 6 महिन्यामध्ये ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या गेल्या त्या जनतेपर्यंत पोहोचल्या. त्यातल्या एका योजना तुम्ही घेतलं ती म्हणजे लाडली बहीण योजना. या योजनेमध्ये थेट महिलांपर्यंत योजना गेली, ती महिलांना खूप आवडली आणि त्याच्यामुळे महिला मोठ्या प्रमाणामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये महिलांचं प्रमाण, म्हणजे अगदी तुम्ही जिथं राहता त्या दहिसर विधानसभेमध्ये महिलांचं प्रमाण हे पुरुषांपेक्षा जास्त झालेलं आहे टक्केवारीमध्ये. त्यामुळे असंच अनेक विधानसभांमध्ये घडतंय की महिलांचं प्रमाण हे जास्त आहे पुरुषांपेक्षा आणि त्यामुळे महिलांनी एक प्रकारे Mahayuti सरकारला दिलेला हा सकारात्मक कौल आहे.
महिला सेंट्रिक योजना ह्या खरं तर Congress ने पण महालक्ष्मी योजना चा पुनरुच्चार केलेला, कर्नाटकमध्ये ते एका घरात एका महिलेला देत आहे, तुम्ही प्रत्येक घरातल्या प्रत्येक महिलेला देताय, असा देखील हे झाला. आणि ह्या सगळ्यातून कुठून तरी पवारांनी एक उच्चार असा केला की पुढची महिला मुख्यमंत्री होईल. कसं बघता या योजना आणि त्यातून?
मला असं वाटतं की कृती आणि घोषणा आणि कृती ह्याच्यामधलं अंतर जनता जाणून आहे. Congress ने जरूर महिला केंद्रित घोषणा केल्या, पण ज्या राज्यात आता Congress सत्तेवर आहे, मग ती कर्नाटक, हिमाचल, तेलंगणा अशा राज्यांमध्ये Congress सत्तेवर असताना त्यांनी जी आश्वासनं निवडणुकीपूर्वी दिली होती मग ती महिला केंद्रित होती. महालक्ष्मी योजना कर्नाटकात त्यांनी आश्वासन दिलं, बोलताना सांगितलं प्रत्येक महिलेला देईल, पण निवडणूक आल्यानंतर त्यांनी असे नियम लावले की जवळपास 96% महिला त्या योजनेच्या बाहेर गेल्या. तेलंगणामध्ये त्यांनी आश्वासन दिलं आम्ही 10 ग्रॅम सोनं देऊ, 1 तोळा. निवडून आल्यानंतर आता कोर्टात लोक गेली आहेत, कोर्टात सरकार म्हणतं आम्ही असं काही म्हटलेलं नव्हतं, आम्ही त्याच्याऐवजी काही पैसे द्यायचा प्रयत्न करतो. कोर्टात हे प्रकरण गेलेलं आहे, लोक कोर्टात गेली होती.
खटाखट खटाखट नंतर सुद्धा
खटाखट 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 तोच ना, तेच राहुल, तेच हिमाचलमध्ये सरकार दिवाळखोरीत निघालंय. त्यामुळे अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी या महाराष्ट्रातली जनता जाणू नये की Congress ज्या काही योजना जाहीर करतं त्या त्या वेळापुरत्या फक्त असतात, त्याचा अंमलबजावणी होत नाही. आणि त्याच्यामुळे Congress नी केलेल्या आश्वासनावरती, दिलेल्या आश्वासनावरती तिथल्या जनतेचा विश्वास नाही. आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे कोणी महिला मुख्यमंत्री म्हणलं काय, कोणी केलं काय, त्याच्यावरती कोणी त्यामध्ये पुढे जाऊन मला असं वाटतं Mahayuti सरकार स्थापन करणार आहे आणि पुढचे निर्णय होतील.
Mahayuti सरकार स्थापन करणार हा विश्वास तुम्ही व्यक्त करताय. काही एक्झिट पोल हे तुमच्या दिशेनं त्यांनी कल दाखवलेला आहे, काहींनी मविआच्या दिशेनं दाखवलेला आहे. तुम्हाला दृढ विश्वास आहे की तुमचंच सरकार बनतंय?
नाही, प्रश्न असा आहे, एक्झिट पोल हे आपल्यापुरतं एक रिस्पेक्ट ठीक आहे, त्याला ते करतात त्याचं, पण भारतीय जनता पार्टीने कधीच एक्झिट पोल म्हणजे सगळंच अंतिम असं मानलं नाही. एक्झिट पोल काही बरोबरही होते, काही चुकीचे होते, त्यांचं शास्त्र आहे ते त्यांच्या पद्धतीने करतात. भारतासारख्या अत्यंत गुंतागुंतीचं जे राज्य आहे, मग महाराष्ट्रात सुद्धा सगळीच लोक खुलेपणाने बोलतात असं नाही, त्यामुळे त्याच्यावरती 100% आता आपण हरियाणात बघितलं, हरियाणात सगळे पोल Congress ला जिंकेल असं दाखवत होते. सकाळी 9:30-10 वाजेपर्यंत सगळे चॅनल्स Congress जिंकतंय अशा प्रकारचे चित्र येत होतं आणि 10 नंतर चित्र बदललं. त्यामुळे एका अर्थाने केवळ एक्झिट पोलवरती आपल्याला अवलंबून राहून चालणार नाही. भारतीय जनता पार्टीने जे ग्राउंडवरती काम केलंय, मग सरकारी योजनांचं यशस्वीपणे यशस्वी झालेल्या योजना, भारतीय जनता पार्टीचं ग्राउंड लेवलवरचं नेटवर्क ज्यातनं कार्यकर्ता खूप मेहनत करत होता आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची लोकप्रियता, या सगळ्या गुणांचा परिणाम आपल्याला दिसतोय की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मोठ्या प्रमाणावर जिंकून येतील आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार होईल.
तुम्ही विश्वास दाखवताय महायुतीचं सरकार येईल आणि इथून काही किलोमीटर दूर असलेल्या ग्रँड हयात हॉटेलमध्ये सध्या Congress ची बैठक चाललेली आहे की त्यांच्या सरकार स्थापनेचा त्यांचा दावा कसा असणार आहे, कसं पाहताय याकडे?
असं आहे, हिंदीमध्ये एक म्हण आहे, ती म्हण मला आज आठवते, ती म्हणजे मुंगेरीलाल के हसीन सपने. असं आहे की संध्याकाळपर्यंत 23ला सकाळपर्यंत, 23ला सकाळपर्यंत या राज्यातला कुठला एखादा अपक्ष उमेदवार सुद्धा महाराष्ट्राचा काहीतरी महत्त्वाच्या ठिकाणी जाण्याचा, मुख्यमंत्री होण्याचा स्वप्न बघू शकतो. पण 23ला ज्यावेळी प्रत्यक्ष मतपेटी सुरू होईल, मतमोजणी सुरू होईल आणि ती जशी जशी पुढे सरकेल त्यावेळी या मुंगेरीलालच्या हसीन सपन्याला जाग आलेली असेल, तो मुंगेरीलाल झाडावरनं पडलेला असेल, तो जमिनीवर प्रत्यक्ष आलेला असेल. आजच त्यांच्यात भांडणं सुरू झाली होती. नाना पटोले म्हणणे Congress चा मुख्यमंत्री होईल, संजय राऊत म्हणतात की आमचा मुख्यमंत्री होईल. आजच त्यांच्यात भांडणं सुरू होती. मुळामध्ये ही आघाडीच खरं म्हणजे कुठल्याही विचारावरती आधारित नव्हती, सत्तेसाठी आलेली ही लोकं होती.
लोक असं लाईटर टोनमध्ये नेहमी म्हणतात की जर महाविकास आघाडीला अशी टाइम लिमिट नसती जागा ठरवण्याची तर 5-1 वर्ष सुद्धा चर्चा झाली.
आरामात ते 4 महिन्यांनी जागा वाटप सुरू होतं, तरी त्यातनं झालंच नाही, त्यातून जागा वाटप. काल संध्याकाळी सोलापूरमध्ये अचानक शिंदेनी उबाठाच्या कॅन्डिडेटला देण्याची अपक्ष कॅन्डिडेटला पाठिंबा जाहीर केला. म्हणजे ही परिस्थिती आहे. मग त्याच्यावरनं उबाठाच्या शिवसेनेने सांगितलं की जिथे Congress असेल त्या विरोधात काम करा. असा एकमेकांवरती कणमात्रही विश्वास नसलेले, केवळ भारतीय जनता पार्टीला पराभूत करायचं या मानसिकतेतनं एकत्र असलेले, महाराष्ट्राच्या विकासाचं कुठलंही विजन विचार नसलेले म्हणजे महाविकास आघाडी आहे. आणि हे जनतेला कळून चुकलंय, त्यामुळे जनता स्वीकारणार.
बरं, जर तुमचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण होईल? महायुतीचा मुख्यमंत्री होईल असं?
मला असं वाटतं की खरं म्हणजे त्याचं उत्तर ऑलरेडी माननीय देवेंद्रजींनी दिलेलं आहे. आज सुद्धा त्यांनी उत्तर दिलं. खरं म्हणजे Mahayuti आत्ता एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली इलेक्शन सामोरे गेली. आम्ही सगळे मिळून Mahayuti एकत्रित अतिशय समन्वयानं आम्ही सामोरे गेलो.
पण Keshav Upadhyay, मला खरं सांगा, तुम्हाला वाटतं का भाजपचा मुख्यमंत्री व्हावा? अनेक अनेक असे व्हॉइसेस येत आहेत, लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत, त्यांना वाटतं महाराष्ट्रामध्ये भाजपचा मुख्यमंत्री व्हावा.
नाही, असं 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 ज्यावेळी
अधिकाधिक जागा या भाजपनं लढलेल्या आहेत, त्यामुळे साहजिक सिंगल लार्जेस्ट पार्टी ना होईना पण सर्वात मोठा पक्ष म्हणून राज्यातला भाजप पुढे येईल अशी एक.
आणि सिंगल लार्जेस्ट पार्टी, सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पार्टीच असेल, याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका बाळगायचं कारण नाही, पहिली गोष्ट.
मग इतकं होऊन सुद्धा मुख्यमंत्रीपद?
पण भारतीय जनता पार्टी शिस्त मानणारा, कौटुंबिक गोष्टी करणारा, जपणारा, नाती जपणारा हा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. त्यामुळे जे काही Congress आणि उबाठामध्ये चालू आहे, आमचा मुख्यमंत्री आमचा मुख्यमंत्री, ही भारतीय जनता पार्टीची पद्धत नाही. ज्यावेळी निकाल येतील त्यावेळी माननीय देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे आहेत, अजित पवार आहेत आणि केंद्रीय नेतृत्व एकमेकाशी चर्चा करतील आणि ज्या पद्धतीने आम्ही जागा वाटपाचा निर्णय कुठल्याही वादाशिवाय आम्ही सोडवला, सहजपणे आम्ही एकत्र सामोरे गेलो, तसे आम्ही या निवडणुकीलाही सामोरं जाऊ.
तुम्हाला असं वाटतं का की काही पक्ष आहेत जे स्वतः जाहीर करतात, म्हणजे मनसेने सांगितलंय की ते किंगमेकर होतील, बच्चू कडू म्हणतायत ते किंगमेकर होतील, छोट्या पक्षांचाच मुख्यमंत्री शेवटी बसेल, त्यामुळे कुठेतरी ज्यावेळी अशा घटना घडतात तेव्हा एक कॅडरमध्ये मेसेज जातो की इतकं लढून इतक्या जागा जिंकून शेवटी आपला मुख्यमंत्री होत नाहीये.
नाही, प्रश्न तो नाहीच आहे. मला सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या की केडर शेवटी आम्ही विचारासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत. खरं म्हणजे महाराष्ट्रातलं हिंदुत्व विरोधी, विकासविरोधी असं जे महाविकास आघाडी सरकार होतं ते हटवणं हे आमच्यासाठी जास्त महत्त्व होतं मुख्यमंत्री, आणि म्हणून देवेंद्रजींनी वेळप्रसंगी स्वतः दुय्यम भूमिका स्वीकारत उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि ते यशस्वीपणे करून दाखवलं. त्यामुळे हा आदर्श आमच्या सगळ्यांसमोर आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की आत्ता कुठलंच
त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्रजींनी व्हावं असं वाटतं का?
आत्ता कुठलंच कन्क्लुजन पोहोचण्याऐवजी असं आहे की मला जे वाटतं, माझं जे व्यक्तिगत मत आहे ते मी पार्टी स्तरावरती मी नक्की मांडेन, पण मी इथे तुमच्या शोमध्ये आलो आहे ते पार्टीची भूमिका मांडायला. त्यामुळे मला माझ्या व्यक्तिगत वाटण्याला काही इथे जाहीरपणे मांडणं पेक्षा ते पार्टी लेवलला मांडणं जास्त योग्य समजतो. आणि मुळामध्ये ज्या पद्धतीने ही निवडणूक आम्ही एकत्रित लढवली, मला असं वाटतं की हा प्रश्न फार मोठा येणार आणि सहजपणे हा प्रश्न सुटेल.
तुमचा मुख्यमंत्री होईल. एकीकडे संजय राऊत म्हणतायत की 23 तारखेला आमचं सरकार बसेल आणि 26 तारखेला आमचा मुख्यमंत्री बसतोय. आता तारखा सांगायला लागल्यात संजय राऊत.
मुळात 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 असं आहे की संजय राऊतांना हे विचारा की तुमचं म्हणणं Congress ला मान्य आहे का, तुमचं म्हणणं हे शरद पवारांच्या पक्षाला मान्य आहे का? म्हणजे असं आहे की बाकीचं दुनिया लांब सोडून द्या, पण तुम्ही एकत्रित ज्याच्यासोबत निवडणुका लढवताय त्या सहकारी घटक पक्षांना तरी तुमचं म्हणणं मान्य आहे का? इतका साधा बेसिक प्रश्न संजय राऊतांना विचारा. कारण संजय राऊतांनी एक घोषणा करतात, पटोले वेगळं बोलले, पवार तिसरंच बोलले. त्यामुळे 23ला सकाळपर्यंत 9:30 10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत जसे निकाल स्पष्ट व्हायच्या वेळेपर्यंत मुंगेरीलाल के हसीन सपने नाना पटोले पाहू शकतात, संजय राऊत पाहू शकतात किंवा शरद पवार गटातले अजून कोण नेते असतील तेही पाहू शकतात. 11 नंतर मला असं वाटतं की ही मंडळी जमिनीत वास्तवात यायला लागतील, कारण Mahayuti सरकार येताना ते पाहायला लागतील.
तुम्हाला वाटतं हरियाणासारखा कुठेतरी एक तसं,
नाही, हरियाणासारखाच मी तुम्हाला सांगतोय, कारण विकासावरतीच निवडणूक आम्ही लढली आणि हरियाणात ज्या पद्धतीने
पण त्याच्यामध्ये वोट जिहाद असे देखील विषय आलेले,
असं आहे की वोट जिहाद विषय शेवटी वोट जिहाद आम्ही आणलाच नाही ना, ज्या गोष्टी घडल्यात त्या फक्त सांगितल्यात, तर आम्ही तो विषयच नाही. त्यामुळे हरियाणाचा विजय, त्याच्या पाठोपाठ महाराष्ट्र आणि झारखंड दोन्ही विजय.
पण ज्या पद्धतीने नोमानींनी अपील केलेलं, फतवे निघालेले,
मी तुम्हाला तेच सांगतोय की नुमानीचं अपील असेल, फतवे असतील, हेच तर खरं गणित आहे ना, की या फक्त आम्ही दाखवलं तर आमच्याबद्दल लोकांनी टीका केली. त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये आम्ही फक्त सांगितलं हे व्होट जिहाद असा होतोय, पण प्रत्यक्षामध्ये नुमानीचा असेल किंवा बाकी फतवे असतील हे दाखवत ते सत्य खरं करत होते.
तुम्हाला वाटतं हे ज्या पद्धतीनं सांगण्यात आलेलं आहे यानुसार ध्रुवीकरण होईल या निवडणुकीमध्ये?
मला असं वाटतं की या राज्यातील जनता विकासाच्या मुद्द्यावरती मतदान करेल. भारतीय जनता पार्टीने नेहमी सबका साथ सबका विकास भूमिका घेतली. ज्या सरकारी योजना असतील त्या लाभार्थ्यांपर्यंत जाताना त्या लाभार्थ्याचा धर्म भारतीय जनता पार्टीने कधीही पाहिला नाही.
तो लाभार्थी गरजू आहे, त्याला ते मिळालं पाहिजे.
अनेक मुस्लिम महिलांना देखील
या म्हणून मुस्लिम महिलांना, मुस्लिम कुटुंबांना, सगळ्या नॉन हिंदू तर सगळ्या लोकांना अनेक योजनांचे चांगल्या पद्धतीचे फायदे हे मिळाले. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रातील जनता हे जाणून आहे, सबका साथ सबका विकासावर विश्वास ठेवत ती विकासाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टी Mahayuti ला मतदान करेल.
जसं म्हटलं जातंय की तिन्ही जे नेते आहेत तिन्ही पक्षांचे ते एकत्रितरित्या दिल्लीमध्ये बसतील आणि त्यानंतर या संदर्भामध्ये चर्चा होईल. पण दरम्यान प्रेसिडेंट रूल, राष्ट्रपती लागवड ही देखील लागण्याची शक्यता वर्तवली जाते.
मला अशी गरज वाटत नाही, <clears throat> कारण मुळामध्ये स्पष्ट बहुमतात सरकार या ठिकाणी येत आहे आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टी Mahayuti चे तिन्ही नेते हे एकत्र बसतील, केंद्रीय नेतृत्वावर चर्चा होईल आणि लवकरात लवकर महाराष्ट्र सरकार स्थापन होऊ शकतं. मला असं वाटत नाही की राष्ट्रपती राजवटी वगैरे, कारण
म्हणजे इतक्या झटपट होईल.
नाही, असंही स्पष्ट बहुमताचा एकदा निर्णय आला की मग त्यात अडथळा मला असं वाटत नाही कोणता येऊ शकतो.
जसं आपण बघतोय की इतर पक्ष देखील म्हणतायत की आमचंही स्थान असेल सत्तेमध्ये. एकीकडे आपण बघितलं की प्रकाश आंबेडकर यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की ते सुद्धा सत्तेसोबत यावेळी जाणार आहेत.
असं आहे, महाराष्ट्राच्या विकासासाठी जे जे कोणी सोबत येईल, महाराष्ट्राचा विकास केंद्रातल्या मोदीजींच्या विकासाच्या भूमिकेवर जे सपोर्ट विचार पाठिंबा द्यायला येत आहेत, राज ठाकरेंनी लोकसभेला पाठिंबा दिला होता, तो मोदीजींच्या विकासाच्या भूमिकेला पाठिंबा दिला होता. त्यामुळे महाराष्ट्रात विकासासाठी जे कोणी सोबत असेल, आणि शेवटी निवडणुकी संपली, मोदीजींचा एक मंत्र असतो, मोदीजी नेहमी सांगतात की निवडणुकीचा पिरियड संपला की सगळे मिळून, मग तो सत्ताधारी असो विरोधक असो, की एकूण देशाच्या राज्याच्या विकासासाठी पुन्हा एकत्र काम सुरू करायचं, मग तो आपला हा परका असा भाव ठेवायचा नाही.
मी ह्यावेळी घोडेबाजार होणार नाही असं तुम्हाला वाटतंय? म्हणजे डोंगर दरी वगैरे असं यावेळी
मला असं वाटतं ती वेळ कधी येणारच नाही, कारण महाराष्ट्रामध्ये स्पष्ट बहुमताचं Mahayuti चं सरकार येत आहे.
आपण एकीकडे हा इंटरव्ह्यू करत असताना दुसरीकडे विजय वडेट्टीवार हे देखील बाईट देत आहेत आणि सांगतायत जनतेला की मुख्यमंत्री हा आमचाच होणार आहे. तिथे Congress चा खडकवासलाचा जो आघाडीचा जो उमेदवार आहे त्यांनी तर मिरवणूक देखील काढलेली आहे आणि सांगितलेलं आहे की भाजपचा उमेदवार इथून पडतोय. कसं बघता या सगळ्या चित्राकडे?
मी तुम्हाला म्हणून सांगितलं ना की म्हणून मी सांगितलं, खरं म्हणजे असं आहे की मिरवणूक काढणं, खरं म्हणजे काल मतदान झालंय, मतदान कुणी केलं, जनतेने मतदान केलंय.
म्हणजे निवडणुकीच्या निकालाकडे अजून वेळ आहे आणि मिरवणुका निघतात पुण्यामध्ये.
अशा वेळी उद्यापर्यंत आपण 23 वाट बघितली पाहिजे. पण आत्ता जर त्यांना अशा वेळी मिरवणूक काढायची असेल तर ते काढू शकतात.
या सगळ्यामध्ये एकीकडे जिथे कोण मुख्यमंत्री होणार, कोणाचं सरकार येणार, इथे जी खलबतं चालली आहे, तर दुसरीकडे दिल्लीमध्ये आपण बघतोय की राष्ट्रीय अध्यक्ष या पदासाठी देखील खलबतं सुरू आहे. तुम्हाला वाटते की यावेळी महाराष्ट्राच्या वाट्याला,
असं आहे, राष्ट्रीय राजकारणाबद्दल भाष्य करावं किंवा राष्ट्रीय भारतीय जनता पार्टीबद्दल बोलावं?
पण तुमची इच्छा आहे का की महाराष्ट्राचा नेता?
नाही, असं आहे, भारतीय जनता पार्टी मला असं वाटतं की राष्ट्रीय भूमिकेबद्दल राष्ट्रीय नेत्यांचा विचार करून मांडतील, त्यावरती काही भाष्य करावं असं मला काही वाटत नाही. मी इतका छोटा कार्यकर्ता आहे.
Keshav Upadhyay, तुम्हाला इलेक्शनच्या आधी देखील एक महामंडळ देखील ऑफर <laughs> करण्यात आलं होतं.
मला असं वाटतं मी त्याबद्दल भूमिका मांडली आहे, त्याच्याबद्दल इथे मी जाहीर त्या प्रतिक्रिया व्यक्त करू इच्छित नाही त्यावरती.
तुम्ही टेक्निकली करेक्ट राहण्याचा नेहमी प्रयत्न करत असता, तर यावेळी देखील तुमच्याकडून होतोय आणि तुम्ही सांगताय की महायुतीचा मुख्यमंत्री होईल, भाजपचा होईल असं तुम्ही इच्छा जरी असेल मनात तरी काही नियमांमुळे तुम्ही बोलू शकत नाही आहात. पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी आणि महायुतीचा मुख्यमंत्री होईल असं तुम्ही म्हणताय.
धन्यवाद. येस, आपण त्यावेळी इथंच पुन्हा एकदा मी नक्की लाडू पेढे घेऊन त्यावेळी नक्की ते आपण नक्की गप्पा मारू. त्यावेळी पुढच्या वेळी तुम्हाला माझं बोलणं सिद्ध झालेलं असेल.
धन्यवाद आपण दिलेल्या या आम्हाला वेळेसाठी. वेळ झाली इथेच थांबायची, कुठेही जाऊ नका, फक्त जय महाराष्ट्र.